पण असं सोशल मीडियाच्या काळामध्ये बऱ्याचदा कमेंट्स किंवा अशा माध्यमातून बोललं जातं खूप आणि त्याचा काही परिणाम होतो मग होतो.
होतो, मी वाचतो सगळं आणि मला आधी आधी खूप जास्ती व्हायचा, पण मला असं वाटतं की ट्रोलिंग व्हावं प्रत्येकाला, म्हणजे तुम्हाला कळतं की महत्त्वाचं काय आहे आयुष्यामध्ये.
हम्म.
कारण काहीही विचार न करता माझं मत मला मांडायचं आहे आणि मी किती महत्त्वाचं आहे हे जर माझा मी पण तुम्हा प्रत्येकाला दाखवायचं आहे. आणि तुम्ही केलेलं काम, जे काय आत्तापर्यंतचं केलेलं काम असेल, त्याची प्रामाणिकता असेल, त्याची ग्रॅव्हिटी असेल, हे सगळं बाजूला ठेवून जेव्हा तुम्ही त्या माणसाच्या पर्सनल आयुष्यात जाता आणि अरेतुरेवर उतरता, ही आपली संस्कृती नाही असं मला स्वच्छपणे वाटतं.
हम्म.
आपल्याला आपल्या आईवडिलांनी सगळ्या मोठ्या लोकांचा आदर करायला शिकवलं, आपल्या बरोबरच्या विचारवंतांचा जे काही विचार मांडले जात आहेत त्या विचारांशी मी सहमत नसेल, मला मान्य आहे, अग्री टू डिसअग्री होऊ शकतो की मला हे विचार पटत नाहीत, माझा हा विचार आहे, मी ह्या विचाराने चालेल.
हम्म.
म्हणून जर दुसरा एक जो विचार त्याला पटतोय तो त्यांनी मांडला तर तू कसा फुली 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 अमुक अमुक तमुक तमुक. तर मला असं वाटतं की आधी आधी मी खूप एफेक्ट व्हायचो की आई बहिणीवरनं शिव्या असतील किंवा मारण्याच्या धमक्या असतील, या सगळ्या अतिशय अशा गोष्टी ज्या अफेक्ट व्हायच्या. मला आठवत आहे रेणुका घाबरून आली होती,
हम्म.
कोणता तरी एक मी चित्रपट पाहिला आणि मी काहीतरी कॉमेंट केली की मला खूप आवडला, त्यांनी भावना दुखावल्या गेल्या. मला हे कल्पनाच नाही, कारण मी स्वतःला, मला असं वाटतं की माझं काम काय मला माहिती आहे, माझं काम आहे मी कलाकार आहे, मला जे व्यक्त करायचं आहे, मला सगळ्या गोष्टी कुठे ना कुठेतरी त्याचा परिणाम होत असतो, मी पण एक नागरिक आहे, पण मला असं वाटतं की माझी व्यक्त होण्याची साधन काय आहे तर गाणं आहे.
हम्म.
मी त्याच्यावरती जास्ती फोकस करतो, कारण मला दुसऱ्या गोष्टींचा माझ्यावरती जास्ती त्रास करून घ्यायचा नाही, जेणेकरून माझं एक्सप्रेशन जे आहे गायक म्हणून ते हॅम्पर होईल. तर त्याच्याकडे मग दुर्लक्ष करायला मी शिकलो की बुवा हे ठीक आहे, तुमचं मत आहे. रेणुकाला मी समजून सांगितलं असू दे, जाऊ दे, मला त्रास झाला नाही का? हो. आणि अजूनही होतो की तुम्ही हजार वेळा लताबाईंची गाणी ऐका, तुमच्या गल्लीत गाणंच नाही, तुला हे कळतच नाही, तू भुक्कड गायक आहेस, तू काय, हे तर खूप चांगले शब्द सौम्य वापरतो मी. तर मला आता हसायला येतं की कधी कधी मी सांगतो your feedback is duly noted, तुम्हाला असं वाटतं thank you तुमच्या फीडबॅक.
बरं.
मी माझा माझा प्रयत्न करतोय, नसेल जमत मला, तुम्हाला असं वाटत असेल मला जमत असेल, thank you की तुम्ही एवढी तसदी घेतलीत की तुम्ही माझ्या ह्याच्यावरती हे सगळं ऐकून एवढी तरी कॉमेंट.
हम्म.